नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
लखन बागडी खून प्रकरणातील चार आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी, अन्य दोघांच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना. मुलाच्या वाढदिवसाची पार्टी करताना उदगाव, तालुका शिरोळ इथं जॅकवेलजवळ लखन सुरेश घावट उर्फ बागडी, वय 35, राहणार मच्छी मार्केट परिसर, जयसिंगपूर याच्या डोके दगडाने ठेचून निर्घृण खून झाल्याची घटना रविवारी दुपारी घडली होती. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी अक्षय राजू माने वय 24, संकेत रामचंद्र हंबर वय 37, अमीन केसरसिंग राजपूत वय 25, अमित महादेव सांगावकर वय 40, सर्व राहणार जयसिंगपूर यांना रविवारी रात्री अटक केली होती. सोमवारी जयसिंगपूर येथील न्यायालयासमोर उभं केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या खून प्रकरणात प्रथमेश उर्फ गोट्या हनुमंत पवार व अरविंद माळी, दोघे राहणार जयसिंगपूर, हे दोघे अद्याप फरार आहेत. जयसिंगपूर पोलीस यांच्या शोधात आहेत. Bhandafod News करता सहसंपादक विवेक कांबळे.